मित्रांनो, खूप लोकांका आपण बघित असतो, त्यांका ना दुसऱ्याची मना जपाची ना खूप सवय असता. स्वतःकडे टाइम नसलो तरी येता, पण दुसऱ्यांसाठी ते लगेच धावत असतात. काय काय जण ना इतके दिलदार असतात ना, एखाद्याने पैसे मागल्यान की लगेच त्याका पाठवतात. स्वतःकडे पैसे नसले तरी दुसऱ्यांकडसून घेऊन पाठवतात. अरे काय गरज आहे इतकी? नाही ते नाही म्हणून सांग ना सरळ. आणि नंतर त्यांच्याने नाही पाठवले का मग टेन्शनमध्ये जातात, रडत असतात, मित्रांका फोन मारतात, त्यांनी माझे पैसे पाठवून नाही, ह्या नाही त्या नाही. अरे तुझ्याकडे नाही तर नाहीत म्हणून सांग ना. रिलेशनमध्ये पण आपणाक ह्यो प्रॉब्लेम बघूक गावता. मुलींका माहीत असता की तो आपणाक लाईक करता, आपल्यावर प्रेम करता. मग एखाद्या दिवशी तो पोरगो येता आणि ते एका आपल्या मनातला सगळा सांगता आणि तरी ती मुली सांगतात की आपणाक सध्या बाबा तुझ्याबद्दल फिलिंग नाही हा, आपणाक वाटला का मग तुका सांगतय. आणि तो पोरगो बिचारो होय म्हणताला ह्या आशेर परत परत प्रयत्न करीत असता. अगो बाई, तुका होय म्हणत आला होय म्हण, नाही तर नाही म्हणून टाक ना सरळ. त्याच्याच समोर चिकटान तिसऱ्या वांगडा उभ्या असय तू आणि त्याका होय पण म्हणणे नाही, असा कसा चलात ना. शेवटी सुखी जीवन जगाचा हा ना मित्रा, तर पहिल्यांदा दुसऱ्याचा विचार करूचो सोडून दे. जो तुझ्यासाठी तू त्याच्यासाठी. मी त्याच्या कार्यक्रमाक जातले ना तर तो माझ्या कार्यक्रमाक येऊचो ना, ह्यो पहिलो फालतू विचार करूचो सोडून दे. जर तुझ्याकडे टाइम ना तर सरळ टाइम नाही म्हणून सांग. आणि शेवटी ताच मित्रा, शंभर कामां जरी ते बरी केलंय आणि एखादी चूक केलंय तर तू वाईट. त्यापेक्षा ही गोष्ट कायम लक्षात ठेव. तुम्ही लोकांका ना किती पण जवळ करा, टायमार कोणा देवचे नाही.